खुनाचा प्रयत्न केल्याच्या आरोपातून निर्दोष मुक्तता, उदगीरच्या जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाचा निकाल. माननीय जिल्हा व सत्र न्यायालय उदगीर येथील न्यायाधीश RM Kadam madam यांनी आरोपी बालाजी दिगंबर पाटील व गुणवंत नागोराव पाटील, खुशाल नागोराव पाटील, दीपक खुशाल पाटील, शरद माणिक शिंदे, वसंत माणिक पाटील, दिगंबर यशवंत पाटील यांची खुनाचा प्रयत्न केल्याच्या आरोपातून निर्दोष मुक्तता केलेली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, फिर्यादी शिवराज हनुमंतराव पाटील यांनी पोलीस स्टेशन उदगीर ग्रामीण येथे आरोपी यांच्याविरुद्ध दिनांक 23/5/2003 रोजी फिर्याद दाखल करण्यात आली होती. त्याप्रमाणे उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सदर यांच्याविरुद्ध गुन्हा क्रमांक 61/2003 प्रमाणे गुन्हा दाखल करून गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक गीते यांनी मेहरबान न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं असता सदर प्रकरणात आरोपी यांच्याविरुद्ध मेहरबान न्यायालयात खुनाचा प्रयत्न केल्याबाबतचा कलम वाढवणेबाबतचा आदेश झाल्यामुळे आरोपी यांच्या विरुद्ध कलम 307, 147, 148, 323, 504, RW 149 भारतीय दंड विशारद प्रमाणे प्रकरणे चालले. सदर प्रकरणात सरकार पक्षातर्फे एकूण 13 साक्षीदार तपासण्यात आले. फिर्यादींच्या कथनाप्रमाणे आरोपी यांनी फिर्यादी व इतर साक्षीदार यांना मारहाण करण्याबाबत कथन केलं आहे. सदर प्रकरणात सरकार पक्षातर्फे आरोपी यांनी फिर्यादी व साक्षीदार यांना मारहाण करून त्यांचा खून करण्याचा प्रयत्न केला ही बाब साबित करू शकले नाहीत. त्याचप्रमाणे सदर आरोपी यांनी बेकायदेशीररित्या हत्यारासहित सामूहिक उद्देशापोटी एकत्र येऊन मारहाण केली हे साबित झालेलं नाही. सदर प्रकरणातील फिर्यादी शिवराज पाटील यांच्यावर असलेल्या फौजदारी प्रतिकसच्या अनुषंगाने सदर आरोपी हे फिर्यादीला व साक्षीदारांना मारहाण करण्यास अग्रेसर असे बाद साबित झालेले नाहीत. त्याप्रमाणे आरोपी हे दोषी आहेत व त्यांनी खुनाचा प्रयत्न केलेला आहे असं साबित न केल्यामुळे मेहरबान जिल्हा व सत्र न्यायालय उदगीर येथील RM Kadam madam यांनी आरोपी यांच्या खुनाचा प्रयत्न केल्याच्या आरोपातून निर्दोष मुक्तता केलेली आहे. आरोपीतर्फे ॲडव्होकेट बालाजी S Shinde Ambegaon यांनी तर ॲडव्होकेट प्रभू मारुती सूर्यवंशी बनशेळकी यांनी काम पाहिलं. विस्तार न्यूज संपादक अजित सौदागर. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूज पाहत राहा. धन्यवाद.